आणि उद्धव ठाकरेंचं लक्ष कल्याण लोकसभा मतदारसंघाकडे लागलेलं आहे. मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात 13 जानेवारीला दौरा होईल आणि शिवसेना सोडून गेलेल्यांना पुन्हा प्रवेश देणार नाही असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलंय. खोकेवाल्यांना स्वप्नात सुद्धा मीच दिसतो असं सुद्धा उद्धव ठाकरे म्हणतायत. तर मातोश्रीवर राजेश वानखेडे यांच्या पक्षप्रवेशावेळी शिंदेंच्या शिवसेनेवर टीकास्त्र सोडलेलं आहे.
13 तारखेला मी मुद्दामून कल्याण लोकसभा मतदारसंघात शाखा भेटी नाही येणार. ऐका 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 ऐका, 13 तारखेला भाषण करायला नाही येणार. 13 तारखेला मी तुमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना माझ्या शिवसेनेच्या शाखेत कल्याण लोकसभा तो कार्यक्रम पूर्ण जाहीर केला जाईल आणि दिवसभर मी कल्याण लोकसभा मतदारसंघात विधानसभेप्रमाणे शाखा भेटी करणार आहे. काही शाखा ज्या ठरवल्या जातील ते जाहीर केल्या जातील. काही जण आता भटकंतीला गेलेत बाहेर, अर्थात त्यांना परत काही घरात घेणार नाहीये, बरोबर आहे, कारण जे खोक्यामध्ये बंद झाले त्यांना पुन्हा काही खोक्यातून बाहेर काढण्याची गरज नाही. राजेशजी, तुमचं मी स्वागत करतोय आणि तुम्ही मध्ये म्हणालात आता की सुरुवातीला शिवसैनिक होतो आणि परत शिवसेनेत आलात, म्हणजे तुम्हाला अनुभव आहे की शिवसेनेसारखं प्रेम दुसऱ्या कोणत्याही पक्षात मिळत नाही. लढाई म्हटलं तर फार मोठी आहे, पण तुमच्यासारखे सगळे कट्टर एकवटले तर लढाई फार सोपी आहे. लढाई फार सोपी आहे, कारण एक जिद्दीने माणूस एक उभा राहिला की मग त्याच्यासमोर कितीही पहाडासारखी संकट आली तरी तो डगमगत नाही. आणि तसे न डगमगणारे शिवसैनिक माझ्यासोबत आहेत म्हणून आणि म्हणूनच आज सुद्धा आपल्या समोर जे उभे आहेत सगळे खोकेवाले, खोके देणारे, खोके घेणारे, आज तर त्यांनी पक्ष चिन्ह सगळं घेतलं तरी उठता बसता स्वप्नात त्यांना उद्धव ठाकरे दिसतो, त्यांना उद्धव ठाकरे दिसतो. कारण उद्धव ठाकरे एकटा नाहीये, उद्धव ठाकरे सोबत महाराष्ट्र आहे.